कासारखेडा येथील एक चाळीस वर्षीय तरुण हा दुचाकीद्वारे यावल शहराकडे येत होता. दरम्यान फॉरेस्ट नाक्याच्या जवळ दुचाकीला एका चारचाकी वाहनाने धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीवरील तिघे जखमी झाले आणि दुचाकीचे देखील नुकसान झाले. तेव्हा या अपघात प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात दिनांक तीन नोव्हेंबर सोमवार रोजी रात्री अकरा वाजून सहा मिनिटाला चारचाकी वाहनावरील अज्ञात चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कासारखेडा येथील रहिवासी रसूल रहिमान तडवी वय चाळीस वर्ष हा तरुण अलिशान रहमान तडवी, सलीमा रहीम तडवी यांना घेऊन दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी वाय नव्वद सत्तेचाळीसद्वारे यावलकडे येत होता. दरम्यान फॉरेस्ट नाक्याच्या जवळ त्याच्या दुचाकीला कार क्रमांक एम पी झिरो नऊ डब्ल्यू एल एकोणचाळीस पंधरावरील अज्ञात चालकाने धडक दिली. या अपघातामध्ये या दुचाकीवरील तिघे जखमी झाले आणि दुचाकीचे देखील नुकसान झाले. तेव्हा या अपघात प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पासपोडे करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.